हरिश्चंद्रगडला यायलाच पाहिजे.
Welcome back to our channel मित्रांनो. आज आपण चाललो आहे हरिश्चंद्रगडला. हे काय इथं बस उभी आहे. मीच पहिल्यांदा आलो आहे, म्हणजे मी सगळ्यांच्या आधी मीच आलो आहे. अजून बाकीचे पोरं यायचे राहिलेत.
गणपती बाप्पा
मोरया. हरिश्चंद्रगड आलो आपण जास्त आता. इथे साधारणतः 4:30 वाजेपर्यंत आम्ही पोहोचलो होतो. चहा पिलो, मॅगी खाल्ली. आता तिकडे बाकीचे मुलं फोटोशूट करतात. आता इकडून रस्त्यावर जायला, मग आपण इकडून जाणार होतो वरती. आता आता आपण एक गाईड बघणार आणि गडावर जाणार डायरेक्टली. ठीक आहे आपली टीम. आता आपण गडाच्या पायथ्याशी आहे. इकडं सगळं एवढं पाऊस पूर्ण फुल वातावरण झालेलं आहे पूर्णपणे. इकडे आपल्या टीम उभा आहे.
One eternity later.
आता गडाच्या पण वरती चढायला सुरुवात केलेली आहे. चला आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. ते आपली टीम बघा, निसर्गरम्य वातावरण. इकडे सगळीकडे जास्त करून भाताची शेती होती. काय भात बघा, डोंगर भागात जास्त करून भाताचं पीक घेतलं जातं जास्त करून.
One eternity later.
Last vlog मध्ये आपण चप्पल घालून व्लॉग केला होता, गड चढलो होतो, पण ह्या वेळेस शूज घातले प्रॉपरली. कसं वातावरण बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्र छत्रपती संभाजी महाराज की जय. ओम नमो पार्वती पते हर हर
महादेव
हर हर
महादेव. इकडे आपल्याला पकडायला पण केलेलं आहे. सगळं धुकं झालं, कधीच नाही तर. सगळ्यात कठीण म्हणजे असा रस्ता असतो ज्याच्यावर दगडावरून आपला पाय पण सरकतो.
माझा गिंबल जाईल ना, मोबाईल जाईल.
आलोच.
वो बंद करके
ए, बंद कर उसको.
तो अच्छा लगा.
जिधर जा रहा है उधर के लगा.
हाँ.
शिवाजी महाराज के गाणे बजा.
हा हे वाचू.
ए, चला. कुठे राहतं स्पीकर? कुठे स्पीकर? कुठे यांचा?
शिवाजी महाराज के गाने लगा, लेकिन
नेटवर्क नाही आपला तर. त्याला एका साईडला ठेवावं लागेल. ऐक ना, काहीतरी घ्यावं लागेल आपल्याला.
ए थांबे, साप आहे, साप आहे बाई.
अरे, खाल्लं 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 खाल्लं.
वा, आंबट आहे तो.
अरे ते
अजून मध्ये नाही गेलाय तो.
ए बघून.
अरे तेरा पाय मांडू त्याला लाकडं टाका. खाली खाली सोड. सोलू कसं उडला होते.
हरिश्चंद्रगडला यायलाच पाहिजे. फुल पैसा वसूल. आणि अशा ठिकाणी पैसे गेले तरी काही वाटत नाही.
हा. आतापर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटलाय?
एकदम बेस्ट. तुम्हाला?
एकदम बेस्ट वाटलाय. मन अगदी एकदम तृप्त झालेलं आहे एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये.
हो.
तर तुम्ही घर बसल्या आनंद घेऊ शकता. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप जास्त मजा येणार आहे आणि खूप जास्त, सॉरी, अजून आपला प्रवास अजून बाकी आहे ना.
थोडं थांबलोय, रेस्ट घेतली आता. हे आपले एक ब्लॉगर आहे, त्यांचं नाव सांगा.
तर राज राठोड म्हणून आपला युट्यूब चॅनल आहे, जाऊन सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ बघू शकता. तर कंटिन्यू व्हिडिओ येईल माझ्या आणि यांच्या चॅनलवर.
नक्की सबस्क्राईब करा.
हा पण माझा मित्र आहे. तर एक चांगला प्रवास करत, प्रवासामध्ये ट्रेकिंग करत करत येऊन एका जागेवर थांबलेलो आहे आम्ही आणि आमचे काही मित्रमंडळी आलेले येणार आहेत.
मागे जातो.
मागे येतो. आम्हाला असं चकबुली झाल्यासारखी झाली होती. आम्हाला वाटलं आमचे सगळे मित्र समोर गेले की आम्ही त्यांच्या नाद्या नाद्यात मागच थांबलो होतो.
मला असं चकमक खाऊशी वाटतंय काय?
आणि पण एक दोघं मित्र आमच्या मागून पळत पळत आले आणि आम्हाला बोलले की आपले सगळे मित्र मागच आहेत, थांबा. तर मग आपण थांबलेलो आहे.
थांबलो आता.
काहीतरी चकमक खाऊशी वाटलेले.
चकमक ना?
ते काय वाटले?
हा, चटक मटक.
चटक मटक. हा, दुकान तर बंद आहे आता, काय करायचं?
दुकान तर मध्ये.
कालांतराने ते दुकान बंद आहे.
कसं वाटतंय?
आपला मोबाईल काय वॉटरप्रूफ नाही आहे, आहे IP53 rating आहे, पण IP64 68 नाही आहे. 63 तरी कमीत कमी पाहिजे होता. चला ठीक आहे. आता सीन असा झाला, मला माझ्यासोबत एक अजून मित्र आहे ना माझा ब्लॉगर, त्याला वाटलं की आमचे बाकीचे मित्र सगळे पुढे गेलेत, म्हणून आम्ही दोघं पळत पळत ॲटलिस्ट 200 मीटर क्रॉस केलं पळत पळत. ठीक आहे. पण सीन असा झाला, खालून आमचे दोन मित्र आले परत, तर ते बोलले की बाकी सगळे पोरं मागे येतं, म्हणजे आम्ही 200 मीटर पळत पळत पुढे आलो. खरी मजा सगळ्यांसोबत आल्यामध्ये फिरायला भेटतं, काही गोष्टी अनुभवायला पण भेटतात. खूप काही कंटेंट आहे, पण मला कंटाळा एडिटिंगचा. आर्यनला दिलं एडिटिंगला, त्यांनी एडिटिंग केलं, पण त्याचा पण बिझी शेड्यूल असतं ना. हे बघा या ठिकाणी ही लोक इतके वरती येऊन पण म्हणजे 10 रुपयाला किंवा 5 रुपयाला कुरकुरे असेल ना, लईत लई 20-25 रुपयाला ते विकतात बरं का. पण त्यांची पण मेहनत आहे ना, इतक्या खालून ते वरती आणतात आणि त्यात पण त्यांनी आहे त्या रेटला विकलं तर ते परवडत नाही. ठीक आहे, त्यांची मेहनत आहे, इज्जत आहे त्याला. हरिश्चंद्रगड नावामध्ये कहर आहे, कहर. माझा आउटफिटले महागाचं नाही आहे, 150 रुपयाचं आहे. ते पॉलिथिन पण कुठून किराणा शॉपमधून घेतलेली. फक्त हा गिम्बल आहे. खूप टोकावरती आलं बरं का आता. अजून बरंच राहिले मंडळी. घरची आई बोलली मस्ती करू नको, मोठ्या व्यक्ती आहे 2-3 आहेत अनुभवी ट्रेकर्स, पण तेच मागं राहिलेत. आम्ही कुठं चाललोय? कॅमेरा फेस करता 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 पुढं बोलत चाललं ना, कळत नाही कधी कव्हर केलं रूट. आतापर्यंत माझ्या सगळ्या व्लॉग्समध्ये तुम्हाला हा व्लॉग सगळ्यात जास्त हाय क्वालिटी आणि कलर ग्रेडिंगचा बघायला भेटेल, कारण की हा माझा मोबाईलच नाही आहे, पप्पांचा मोबाईल आणलेला आहे. सगळे अंग ओल्लं ओल्लं झालं. कसं आहे असं वातावरण तुम्हाला शहरातल्या त्यांना बघायला भेटणार नाही, गावाकडेच यावं लागेल ना. खास करून जेनझी लोक जे की BTS fan आहेत त्यांना हे गोष्ट कळणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे मी एकदम इंट्रोवर्ट मुलगा, ब्लॉगिंग करायला मी लाजणारा, कॅमेरा फेस करायला लाजणारा. श्रीमान भाऊचे व्हिडिओ बघून इंट्रोवर्ट टू एक्स्ट्रोवर्ट झालो. माझ्यासारखा एक इंट्रोवर्ट मुलगा हा एक्स्ट्रोवर्ट झाला, ते पण श्रीमान दादामुळे. खूप इन्स्पिरेशन भेटतं त्याच्याकडून, मोटिवेशन भेटतं, लाईफमध्ये स्ट्रगलला कसं हँडल करायचं ते देखील भेटतं. आणि आज मी जे काय ब्लॉग बनवतोय, जे काय कॅमेराला फेस करतोय ना, ते दादामुळं. दादाने गोष्ट स्ट्रीमवरती सांगितली होती की एका म्हणजे फॅमिली मेंबरने एक सुपर चॅट केली होती, त्याच्यामध्ये विचारलं होतं, दादा मला हा कॅमेरा घ्यायचा आहे, आयफोन घ्यायचा आहे. तर त्या मुलाने दादाला विचारलं की मला आयफोन घेऊ, म्हणजे अशा गोष्टी विचारल्या, मागातल्या मागातल्या गोष्टी विचारल्या त्याला, ज्या की ब्लॉगिंगसाठी लागतात, ठीक आहे. तर मग दादा बोलला आधी कॅमेरा फेस कर, कॅमेरा तू व्हिडिओ ब्लॉगिंग करताना कॅमेरा फेस करू शकलास तर तू कोणत्याही गोष्टीला फेस करू शकतोस ब्लॉगिंगमध्ये, ठीक आहे. ते गोष्ट मला पटली. तुमच्याकडे कसला जरी मोबाईल असला, साधा ॲटलिस्ट नोकियाचा जरी असेल तरी चालेल, पण कॅमेरा फेस करता आलं पाहिजे, मेन गोष्ट. इतके मी ब्लॉग बनवत आलोय, इतके नाही बनवले, बऱ्यापैकी ब्लॉग बनवत आलोय, पण अशी ब्लॉगिंग मला आतापर्यंत जमत नव्हती, आता जी जमायला लागली मला, ठीक आहे. हे आपले मंडळ इथे बसलेली आहे, काही दिसत नाही, फक्त सगळं अंधुक अंधुक आहे. बारीक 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 ओके, बारीक बारीक हे ना, बारीक बारीक छोटे छोटे पिंड टाईप मंदिर, खूप बारीक बारीक मंदिर आहे. आता ते संकलेलं तुम्हाला पाहिजे, बारीक बारीक खूप बारीक मध्ये मंदिर आहे. काय दिला तुमच्या ग्रुपला?
गोप्रोला काय स्पेस फ्री करतोय.
ज्या गोष्टीची आपण आतापर्यंत, एक मिनिट, ज्या गोष्टीची आता आपण आतापर्यंत आतुरतेने वाट पाहत होतो ते म्हणजे मंदिर. बघा दिसणार तर नाही ते, आता जवळून दाखवतो, थांबा. नाही, बॅक कॅमेरा ऑन करतो. आता सीन असा आहे बरं का, मंदिर तर काय दिसणार नाही तुम्हाला क्लिअरली पावसामुळे, ठीक आहे, तरी पण थोडंफार ऍडजस्ट करून घ्या. आता आपल्या एका मित्राकडे आहे गोप्रो, आता दिसेल, आता दिसेल, आता दिसेल, थांबा तुम्हाला जवळून क्लोज शॉट, ठीक आहे, क्लोज शॉट दाखवतो.
अरे देवा, किती पाणी साचलं बघितलं, किती पाणी साचलं इथं. तो का एक मिनिट दाखवतो तुम्हाला. मासे पण आहेत बरं का. तो मासे, तो मासे. जायचं म्हणलं की खूपच अवघड आहे. अरे बेणकुळी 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 काय नाही आपली त्याला. अरे बापरे, आज जाणं खूपच मुश्किल आहे. अहो, खाली तर पिंड आहे बरं का, तिथं आपलं मूर्ती आहे. ठीक आहे, हे पिंडी वगैरे जे आहेत ना, म्हणजे नंदी महाराजांचे वगैरे जे काय पिंडी वगैरे आहेत ना, ते बऱ्यापैकी तोडफोड केलं. ठीक आहे, त्यावेळेस काळामध्ये, मुघलांच्या काळामध्ये खूप तोडफोड केलेलं आहे. पाहू शकतो कसं आहे. बापरे, आयुष्यपत.
कारण मीच हाय गोलीगत टॉपचा किंग. वर पाचची खाऊन.